महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त पदावर कल्पिता पिंपळे यांना प्रतिनियुक्तीवर पाठवण्यात आलं आहे. यांच्याकडे कर मूल्यांकनाचा विभाग सोपवण्यात आला आहे. महानगरपालिकेचे प्रशासक जी श्रीकांत यांनी कल्पिता पिंपळे यांना नवीन इमारतीचे मूल्यांकन, कर आकारणी, साप्ताहिक बाजारांना परवानगी, निवडणुका आणि जनगणना यासह कायदेविषयक विभाग, प्राणी संग्रहालय, घरकुल योजना, वाचनालय, NULM, जनसंपर्क, स्टोअर आणि सांस्कृतिक विभाग अशा अनेक शाखांचा विभाग सोपवला आहे. महानगरपालिकेत अतिरिक्त आयुक्त अशी दोन पदे मंजूर आहेत. त्यापैकी एक अतिरिक्त आयुक्त पदावर शासन प्रतिनियुक्तीवर अधिकारी पाठवते, तर दुसऱ्या पदावर महानगरपालिका स्वतःच्या अधिकारीची नियुक्ती करते. रणजित पाटील यांना आधीच प्रतिनियुक्तीवर अतिरिक्त आयुक्त म्हणून पाठवण्यात आले आहे. आता कल्पिता पिंपळे रुजू झाल्यामुळे प्रशासक जी श्रीकांत यांनी रणजित पाटील यांच्याकडील काही विभाग काढून कल्पिता पिंपळे यांच्याकडे सोपवले आहे. यापूर्वी मुख्य लेखाधिकारी संतोष वाहुळे यांना अतिरिक्त आयुक्त पदाचा तात्पुरता चार्ज देण्यात आला होता. मात्र आता वाहुळे यांच्याकडे मुख्य लेखाधिकारी पदासोबतच अतिक्रमण विभागाची अतिरिक्त जबाबदारी देण्यात आली आहे.